नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, काल आणि आज बांगलादेश बॉर्डरवरून किती गाड्या निर्यात झाला आणि त्याला बाजारभाव किती मिळाला? मित्रांनो, मागील 3 दिवसापासून शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण पसरलं गेलं आहे की बांगलादेश येथे कांदा निर्यात ही बंद केलेली आहे आणि मित्रांनो, बांगलादेश येथे बॉर्डर हे बंद झाल्यामुळे कांद्याचे बाजारभाव आता कमी होणार आहेत असे अफवा उठवली. पण मित्रांनो, यामध्ये व्यापारी जे निर्यातदार आहेत हे सुद्धा सक्सेस झाले शेतकऱ्याच्या कांद्याचा बाजारभाव पडण्यासाठी आणि मित्रांनो, कमी किमतीमध्ये कांदा खरेदी करण्यासाठी ते परिपूर्ण ठरले आणि शेतकऱ्यांना मागील 2 दिवसापासून बाजारभाव 3 रुपयाने कमी झालेले पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, बांगलादेश बॉर्डर हे आणखीनही सुरूच आहे. आपण वारंवार सांगतोय, 3 दिवसापासून पूर्वी मित्रांनो आपण सांगितलं होतं की बांगलादेश बॉर्डर हे कुठल्याही प्रकारे बंद नाही. बांगलादेशमध्ये कांद्याचीही गरज आहे, त्यामुळे निर्यात ही सुरूच राहणार आहे आणि दिवसेंदिवस निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, बांगलादेश येथून सिंगापूरसाठी आणि दुबईसाठी कांदा हा निर्यात बांगलादेशमधून होतोय. मित्रांनो, आणखीन पुढील काळामध्ये बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पाहूयात आज कांदा निर्यात किती झाली आणि त्याला बाजारभाव किती मिळाला. मित्रांनो, बांगलादेश बॉर्डर जे घोषडंगा बॉर्डर म्हणून ओळखलं जाते तिथला मित्रांनो हा रिपोर्ट आला आहे. पाहूयात हा रिपोर्ट काय सांगतोय हा. मित्रांनो, कालपासून ते आजपर्यंत बांगलादेश बॉर्डर जे घोषडंगा आहे येथून 35 गाड्या ही कांद्याची निर्यात झाली आहे. आणि मित्रांनो, हा काल 6 वाजेपर्यंत नंतर म्हणजे संध्याकाळनंतर ते आत्तापर्यंत सकाळी 8 वाजेपर्यंत 35 गाड्या हे निर्यात झाल्या आहेत बांगलादेशमध्ये. आणि मित्रांनो, जे मेहंदीपूर बॉर्डर आहे येथून सुद्धा काही गाड्या निर्यात झाल्या आहे अशी निर्यातदारांची माहिती आहे. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी निर्यातदार यांच्याशी कॉल केला आणि त्यांच्याकडून हा रिपोर्ट मागून घेतला आहे आपण. मित्रांनो, त्यांनी रिपोर्ट अपलोड केला नव्हता, पण त्यांच्याकडून आपण मागून घेतला आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, जे निर्यातदार आहेत यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की जे घोषडंगा बॉर्डरतून जो कांदा निर्यात झाला त्याला 43 ते 46 रुपये एवढा बाजारभाव मिळाला आहे. मित्रांनो, मागील 2 दिवसाच्या पूर्वीनुसार जर पाहिले तर 2 रुपयाने जरा कमी बाजारभाव मिळाला आहे. पण मित्रांनो, कुठल्याही अफवेवरती विश्वास न ठेवता बांगलादेश येथे कांदा निर्यात जे आहे ते सुरू आहे. आपला कांदा हा टप्प्याटप्प्याने विका असं आपण वारंवार सांगतोय. पण मित्रांनो, सर्वच बाजार समितीमध्ये कांद्याची आवक ही जी आहे ती वाढलेली आहे, त्यामुळे बाजारभाव जे आहे ते 2 ते 3 रुपयाने कमी झाले आहेत. मित्रांनो, भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये 2 ते 3 रुपयाने बाजारभाव कमी झाले आहेत. मित्रांनो, हैदराबाद कमी आहे, चेन्नई कमी आहे मित्रांनो. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा सोलापूर मार्केट तेवढं टिकून आहे 2200 2300 रुपयेपर्यंत, पण सरासरी मार्केटमध्ये घसरण पाहायला मिळते आहे. पण मित्रांनो, वारंवार आपण सांगतोय, कुठल्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका, निर्यातही सुरू आहे.
मित्रांनो, मागील 3 दिवस झाले व्यापाऱ्यांनी असेल, कोणीही असेल, त्यांनी अफवा उठवली की बांगलादेश बॉर्डर हे बंद करण्यात आलं आहे आणि कांदा निर्यात ही बंद झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबराट होऊन कांदा हा बाजार समितीमध्ये आवक वाढली आणि बाजार हा कमी झाला. पण मित्रांनो, आणखीन आपण सांगतो की कुठल्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका. आपला कांदा हा टप्प्याटप्प्याने विकत राहा. बांगलादेश येथे आणखीन आपला कांदा हा निर्यात वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मागील 2-4 दिवसापूर्वी अचानक एक दिवशीच 103 गाडी निर्यात झाली, ते आपण रिपोर्ट पाहिलाच आहे. पण मित्रांनो, आणखीन बांगलादेशमध्ये कांद्याची गरज आहे, त्यामुळे आणखीन कांदा हा निर्यात होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपल्या शेतकऱ्या बांधवासाठी कोणीही पुढाकार घेऊन येत नाही आहे की शेतकऱ्याचा बाजारभाव कांद्याचा पडलेला आहे, शेतकरी अडचणीत आहे, कोणीही येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे काही करायचं ते आहे ते आपल्याला स्वतःला करावं लागणार आहे. जर आपला कांदा टिकत असेल तर ठेवा, जर टिकण्या क्षमतेचा नसेल तर हळूहळू करून विका आणि योग्य असा बाजारभाव मिळण्यासाठी प्रयत्न करा.